तर नमस्कार मंडळी, आपण आज एकदा आलेलो आहोत शेतकरी काकांच्या भेटीसाठी. या ठिकाणी आपण आज पाहणार आहोत कोंबडी पालन आणि गाय पालन कशा प्रकारे शेड आणि नियोजन काकांचं आपण त्यांना विचारणार आहोत. या ठिकाणी पाहू शकता दूध विक्रीसुद्धा करतात, त्याचबरोबर कोंबड्यासुद्धा विकतात. शेतीला जोडधंदा आणि शेतकरी यांच्या शेतीचा आढावा आपण आज घेणार आहोत. या ठिकाणी पाहू शकता अगदी सुंदर प्रकारच्या गायी आणि दिवसभराचं नियोजन त्यांचं कसं असतंय. दुपारचा 1 वाजलाय आणि ते आता सध्या खाऊन आराम करत आहेत. या ठिकाणी त्यांना खाद्य आणि पाणी कशा प्रकारे सोय केली आपण त्यांना विचारणार आहोत. काका राम राम हो.
राम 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 राम.
एकच नंबर आणि सुंदर नियोजन आहे तुमचं.
हो,
कडबा कुट्टी अगदी छोट्याशा जागेमध्ये चांगल्या प्रकारचं नियोजन करून त्यांनी कशा प्रकारे त्यांनी फार्म तयार केला आपण त्यांना विचारणार आहोत. काका, किती वर्षापासून फार्म केला तुम्ही हा?
मला हे चौथं वर्ष आहे.
चौथं वर्ष आहे.
हो,
एकूण कोंबड्या किती तुमच्याकडं?
आमच्याकडं 125 असतील, 125 ते 150 असतील आता.
125 ते 150 कोंबड्या आहेत.
हो, गाई 10 गाई मोठ्या आहेत आणि 6-7 लहान आहेत.
आणि गाई किती आहेत सगळ्या? दूध किती लिटर निघतं दररोज?
रोज 40-45 ते 2 टाईमचं 90 ते 100 लिटर होतं आहे.
भाव सध्या मार्केटला काय चालू दुधाला?
मार्केटला 3-5 8-5ला 33 रुपयाचा मार्केटला आहे अमोल डेअरीला.
30 रुपये अमोल डेअरी डायरेक्ट 33 रुपये डायरेक्ट कंपनीला विकता.
हो, ते 33 रुपये. हां हां, नाही नाही, डेअरी आहे ना आमची, अमोल डेअरी आहे.
अमोल डेअरी आहे.
अमोल डेअरी आहे, आमदार साहेबाची डेअरी आहे.
त्याचबरोबर आपण कोंबड्यातून उत्पन्न किती भेटते तुम्हाला?
कोंबड्याचं जवळपास वर्षाच्या कडे 1.5 ते 2 लाख रुपयाचं भेटतं.
1.5 ते 2 लाखापर्यंत उत्पन्न भेटते.
हां, भेटतं.
आणि खाद्यावर खर्च किती होतो?
खाद्यावर खर्च काय नाही, जनावराचं शेण बाहेर टाकतो. आता हे पावसाळा असल्यामुळं उकंड्यावर टाकतो आणि पावसाळा संपला की तर बाहेर टाकतो. आणि पुन्हा तांदूळ काही खाद्यावर खर्च म्हणजे एक 25-30% खाद्यावर खर्च समजा.
बाकी सगळं प्रॉफिटमध्ये जात आहे.
हां, प्रॉपर नाही जातो.
या ठिकाणी पाहू शकता छोट्या छोट्या गाईसुद्धा त्यांच्याकडे आहेत आणि मोठ्यासुद्धा गाई आहेत. मशीननं दूध काढता, मशीननं दूध काढता सुद्धा बेजार होत नाहीत.
हां, मशीन मशीन, हो, मशीन मशीन.
शेती सगळी जागेवरच आहे.
हां, जागेवर.
या ठिकाणी पाण्याचं पण त्यांचं नियोजन आहे.
हे सगळे आमचे उपकार अविनाश भैया आणि आमदार बाबासाहेब पाटील, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचे उपकार आहेत. त्यांच्याच ह्याच्या माध्यमातून हे आमचा भेटलेला आहे.
तुम्हाला भेटलेलं आहे शासनाकडून काय सबसिडी भेटली?
नाही, सबसिडी काही नाही मिळाली, आम्ही स्वतःच केलं, पण त्यांनी आम्हाला बँकेच्या स्वरूपात सहकार्य केलं.
सहकार्य केलं
अविनाश बाळासाहेब जाधव,
स्थानिक आमदार साहेब.
हां, ठाणे बाबासाहेब पाटील.
हो, पाहू शकता शेतकरी मित्रांनो, बँकेकडून कर्ज घेऊन काकांनी हा बिझनेस चालू केला होता आणि त्यांना आज लाखोचा फायदा होतो असं त्यांचं म्हणणं आहे.
हां,
जागा कमीत कमी एक 5-6 गुंठे असावी. त्याचबरोबर त्यांनी जे नियोजन केलं आहे ते नियोजनसुद्धा सुंदर प्रकारचं आहे. काका, यावरती तुमचे माणसं किती काम करतात दररोज?
माणसं दोनच काम करते.
दोनच माणसं काम करतात.
एक गडी आहे आणि आम्ही कवा मदतीला सकाळ संध्याकाळ मदतीला येतो आम्ही.
स्वतः तुम्ही सुद्धा करता?
हां, स्वतः.
पाण्याची सोय कशी तुमची?
पाण्याची सोय बोर आहे.
विहीर आहे, बोर आहे?
विहीर बोर आहे.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, काकांची संकल्पना आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील.